हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दलची ही इन्फॉर्मेशन या ठिकाणी आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांना पहिल्यांदा मला विचारायचं आहे की तुम्हाला चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे का? कारण चौदावा हप्ता हा अकरा आणि बारा सप्टेंबरला सुरू झालेला होता, पण तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा या चार दिवसांमध्ये हा वाटप बंद होता. तर आज बुधवार सतरा नऊ दोन हजार पंचवीस पासून तो वाटप सुरू केला जाणार होता. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला आहे का? सोबतच ज्या बहिणी अपात्र होत्या जून आणि जुलै महिन्यामध्ये त्यांना सुद्धा मिळालेला आहे का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सरकार एका बाजूला म्हणत आहे सप्टेंबरचा हप्ता याची खुशखबर देतोय, तर म्हणून या प्रत्येक प्रश्नांना तुमच्या समोर घेऊन यायचं आहे आणि तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती द्यायची आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या मनातील असंख्य प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडली जाणार आहे. बघा, दुसरा मोठा आपला जो सरकारचं म्हणणं होतं की पंधरावा आणि सोळावा हप्ता म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा महिना लाडक्या बहिणींना ज्या पात्र असतील ऑगस्ट महिन्याचा ज्या लाभ बहिणींना मिळतील त्यांना तीन हजार रुपये देणार आहे, हे सुद्धा त्यांनी पुढे म्हणत आहे. त्यानंतर ज्या अपात्र बहिणी होत्या बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळाव्या हप्त्यामध्ये त्या बहिणींना साडेसात हजार रुपये म्हणजे अपात्र बहिणींना साडेसात हजार रुपये देऊ असं सुद्धा सरकारकडनं बोलल्या जात आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला प्रत्येक इन्फॉर्मेशन या ठिकाणी ऑथेंटिक स्वरूपाची मिळणार आहे. तर बघा, काल माझा बर्थडे होता आणि या बर्थडे निमित्ताने महा आपल्या भारताचे जे प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया आहे म्हणजे जे मोदीजी आहे त्यांनी एक विश आपल्याला केलं. Dear Kiran Wankhede, wish you a very happy birthday, may this year bring more happiness and success in your life, Narendra Modiji. यामुळे माझा बर्थडे खूप छान गेला असं मी म्हणून म्हणतो. अशा पद्धतीने त्यांचा नरेंद्र मोदीजी यांनी मला मेल केला, तर त्यामुळे मी खूप छान वाटलं मला. लाडक्या बहिणींनो, आता आपल्या न्यूजकडे येऊ. तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की सरांना किंवा दादाला मेसेज का आलाय, कारण की जर तुम्ही माझं नाव गुगलला जर सर्च केलं तरी तुमचं तुम्हाला माझं नाव दिसून जाईल, कारण मी प्रोफेसर आहे, upsc mpsc साठी शिकवतो आणि अख्ख्या इंडियामध्ये ओळखलं जातं, म्हणून सरांनी केला असेल, बरोबर. तर चला आपल्या मुद्द्यावर येऊ. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे हप्ते का बरं किंवा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कुठे अडकलेला होता, सोमवार आणि मंगळवारी का बरं मिळालं होतं, याचे रिझन सुद्धा तुम्हाला देतो. पहिलं रिझन आहे की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीतरी I T return file करत असेल, पहिला मुद्दा. दुसरं रिझन आहे की एका फॅमिलीमध्ये एक दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल, दुसरं रिझन. तिसरं रिझन आहे तुमचं इन्कम अडीच लाखाच्या वर असेल. चौथं रिझन आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की वय एकवीस ते पासष्टच्या मध्ये तुम्ही नसाल, एकतर एकवीसच्या खाली असाल किंवा एकतर पासष्टच्या वरती असाल. हे त्यानंतर फोर व्हीलरची अट, हे सगळे कारण दिलेले आहेत की ज्या लाडक्या बहिणींच्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी असतील तर त्यांचा लाभ थांबवण्यात आलेला होता, पण त्याची जी अकरा आणि बारा तारखेला काही बहिणींना मिळाला, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा या चार दिवसांमध्ये जी पडताळणी झाली त्या बहिणींना आता सतरा, अठरा, एकोणीस या तीन दिवसांमध्ये हप्ता वाटप होण्याची सुरुवात केली जाणार आहे. बघा, सर्वजून महत्वाची अपडेट समोर आलेली आहे की लाडकी बहीण संदर्भात सर्वात मोठी अपडेट या दीड लाख महिला अपात्र ठरलेल्या आहे मराठवाडा रिजनमध्ये.
मग मराठवाडा रिजनमध्ये ज्याही बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्याचे कारण काय ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. कारण आता हे मराठवाड्यामध्ये झालं तर असं बाकीच्या रिजनमध्ये सुद्धा होईल, कोकणमध्ये होईल, विदर्भामध्ये होईल, खानदेशमध्ये होईल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये होईल, सगळीकडे या पद्धतीचा जी संकल्पना आता राबवली जाणार आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना सुद्धा अपात्र घोषित केलं जाऊ शकतं. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही सगळ्यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. मग हा आवाज कसा उठवायचा, सरकारपर्यंत आपलं म्हणणं कसं पोहोचवायचं, तर मी तुम्ही तुम्हाला एवढंच म्हणतो की व्हिडिओला सपोर्ट करा, जेणेकरून आता आपण शांत बसणार नाही. मी पहिल्यांदाही सरकारकडे गेलो होतो एकदा, तर आता दुसऱ्यांदाही सरकारकडे जाऊ. जर नाहीच झालं तर मी या मेलच्या माध्यमातून जे नरेंद्र मोदीजी जे भारताचे प्राईम मिनिस्टर आहेत त्यांनी जो आपल्याला मेसेज केला त्यांनाच मी रिप्लाय म्हणून आज तर मी त्यांना मेसेज केला, त्यांचा आज वाढदिवस आहे, तसाच मेसेज मी त्यांना जर आपल्या जर मागण्या परिपूर्ण झालेल्या नाही आहेत तर मी पुन्हा सुद्धा त्यांना करणार आहे. तर होप की त्यांचा रिप्लाय येईल आपल्याला, बघूया. बघा लाडक्या बहिणींनो, पासष्ट वर्ष अधिक वय असलेल्या महिलांकडून सुद्धा या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले होते. म्हणजे ज्या बहिणींचे वय पासष्ट पेक्षा जास्त होते त्यांनी सुद्धा लाभ घेतला. तसेच एका कुटुंबातील एकापेक्षा महिलांनी जास्त महिलांनी समोर घेतलेली आहे अंगणवाडीच्या सर्व स्तरातून हे माहिती पुढे आले. मग ही जी पडताळणी कशी झाली तुम्हाला सांगतो. पहिले तर तुम्हाला अंगणवाडी सेविकाचा कॉल आला असेल. समजा अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष तुमच्या जवळ नाही आली तर कॉलच्या माध्यमातून, तिथून नसेल आला तर पंचायत समितीमधून, बरोबर, पंचायत समितीतून तुम्हाला कॉल नसेल आला तुम्हाला जिल्हा परिषदेमधून फोन आला असेल, जिल्हा परिषदमधून. आणि समजा जिल्हा परिषदमधून सुद्धा फोन नाही आला तर तुम्हाला महिला व बाल विकास विभागाकडून फोन आला असेल, महिला व बाल विकास विभाग. आणि याच्या माध्यमातून तुमची पडताळणी झाली आहे आणि याच्यामध्ये सव्वा लाख लाडक्या बहिणींना फटका लाभ थांबवण्याची शिफारस केलेली आहे. अजून लाभ थांबवलेला नाही आहे, शिफारस केलेली आहे. तर लाडक्या बहिणींना तुमची पुन्हा पडताळणी केली जाईल आणि त्याच्या माध्यमातून जर तुम्ही आढळला तर तुमचे जे अपात्र यादीमध्ये नाव चाललं जाईल आणि तुमचा लाभ तिथून पुढे मिळणार नाही. मग ही जी सगळी प्रोसिजर झाली ही कशा पद्धतीने झाली तर बघा, पहिला टप्पा पहिला टप्पा पहिल्या टप्प्यामध्ये असं लक्षात आलं, म्हणजे हा जो पडताळणी झाली ही दोन टप्प्यामध्ये झाली. पहिल्या टप्प्यामध्ये पासष्ट वर्षावरील महिला आणि एकवीस वर्षाखालील पात्र लाभ घेतला जात होता, म्हणजे पात्र महिला होत्या त्यांची चाचपणी करण्यात आली. त्याच मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये, म्हणजे मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे येतात, या आठ जिल्ह्यामध्ये एक लाख तेहतीस हजार तीनशे पस्तीस अर्ज तपासण्यात आले. यापैकी तब्बल त्र्याण्णव हजार सात अर्ज पात्र ठरले आणि चाळीस हजार दोनशे अठ्ठावीस अर्ज अपात्र ठरले. म्हणजे जर आपण बघायला गेलो लाडक्या बहिणींनो, हे जे चाळीस हजार अर्ज आहे अपात्र ठरले तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, या ज्या बहिण्यांचं वय एकवीस पेक्षा कमी होतं त्यांनी लाभ घेतला आणि ज्या बहिणींचं एकवीस पासष्ट पेक्षा जास्त वय होतं त्यांनी लाभ घेतलाय. म्हणजे वया संदर्भातली जे अर्ज आहे ऑलमोस्ट ऑलमोस्ट लाडक्या बहिणींनो चाळीस हजाराच्या वरती आहे, म्हणून अपात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काय केलं आहे, दुसऱ्या टप्प्यात एका घरात दोन पेक्षा जास्त लाभार्थी आहे का हे शोधण्यात आले. त्यातून त्यात एकूण चार लाख नऊ हजार बहात्तर अर्ज तपासण्यात आले. त्यातील पात्र ठरलेले तीन लाख चोवीस हजार तीनशे त्रेसष्ट अर्ज पात्र ठरले आणि चौऱ्याऐंशी हजार सातशे नऊ अर्ज अपात्र ठरले. आता जर तुम्ही हा नंबर चौऱ्याऐंशी हजार सातशे नऊ आणि चाळीस हजार तर नंबर काउंट केला तर ते सव्वा लाखाच्या घरात जातं. म्हणजे दोन सर्वेक्षणाच्या माध्यमातून एक लाख चोवीस हजार तीनशे सत्त्याण्णव सदतीस महिलांना योजनेतून बाद करण्यात आले आहे. जिल्हा व माहिती बालविकास अधिकारी गणेश कुंगडे यांनी ही माहिती दिली आहे. जिल्हा स्तरावर सर्वेक्षण करण्यात आले आणि ही आकडेवारी शासनाला देण्यात आली आहे. म्हणजे सव्वा लाख बहिणींचा आता लाभ बंद होणार आहे आणि हेच आता महाराष्ट्रातल्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अशाच पद्धतीने पडताळणी केली जाणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही तुमचे डॉक्युमेंट क्लिअर ठेवा. आता ते विभक्त राशन कार्ड आहे ते सुद्धा लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तुमचे जे कोणतेही फेक डॉक्युमेंट असेल त्यालाही लवकर बदलण्याचा तयार ठेवा. तुमचे जर फेक डॉक्युमेंटच्या आधारे हे झालं आहे तर तुमच्याकडे जे करेक्ट डॉक्युमेंट आहे ते सुद्धा तुमच्याजवळ ठेवा. ज्यांची नावे योजनेतून बाद झाले अनेक महिला बालविकास खात्यांमध्ये रोज रोज चकरा मारत आहे. नाव कपात करण्यावर त्यांनी कुठलीही पूर्वसूचना दिली नसल्याचा आरोप महिलांनी केला आहे. याबद्दल कोणतीही सरकारकडून माहिती देण्यात आलेली नव्हती. त्यानंतर लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींच्या ऑगस्टचे पंधराशे रुपये आलेले आहेत. सप्टेंबरचा हप्ता कधी येणार आहे याबद्दलची अपडेट मी तुम्हाला थोड्या वेळात देतो. तर लाडक्या बहिणींनो मला एवढं सांगायचं आहे की सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाणार नाही आहे. सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाणार नाही आहे, कारण सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाणार आहे. म्हणजेच पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाणार आहे. म्हणजेच किती तीन हजार रुपये पात्र बहिणींना मिळावेत. साडेसात हजार रुपये ज्या बहिणींची पडताळणी होऊन त्या पात्र ठरतील जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यांमध्ये, तर त्या बहिणींना साडेसात हजार रुपये सरकारने द्यावे हे सरकारकडे माझी नम्र विनंती आहे. आणि या विनंतीला सरकारने ऍक्सेप्ट करावे, कारण की असंख्य लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना खरंच पैशाची गरज आहे, त्या खरंच गरीब आहेत आणि तरीही सरकारने त्यांचा लाभ जर बंद केला असेल तर सरकारला मूर्खपणाचे हे लक्षण आपण म्हणू शकतो, कारण की सरकारने डोळे बंद करून या पद्धतीची तपासणी करू नये, योग्य पडताळणी करावी. आणि ही साडेतीन महिने खूप झालेत, अजून पंधरा दिवस घ्यायला घेतो, पण तुम्ही योग्य पडताळणी करा. ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्या बहिणींनाच पैशाचा लाभ द्या. ज्या बहिणींना गरज नाही आहे तुम्ही त्यांना लाभ देताय आणि ज्या बहिणींना गरज आहे त्यांना लाभ देत नाही आहे. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही व्हिडिओला नक्की सपोर्ट करा. ज्या बहिणींना ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा टाका. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनी सुद्धा नाव टाका, कारण की आज पात्र असतील ते उद्या ते अपात्र करू शकतात आणि याचा नमुना तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये बघितलेला आहे. तर म्हणून लाडक्या बहिणींनो व्हिडिओला नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला आणि हाईप करायला बिलकुलही विसरू नका, कारण आता आपल्या मागण्या सरकारपुढे मांडायच्याच आहेत आणि त्या परिपूर्ण सुद्धा करून घ्यायच्या आहेत. आणि त्या सरकारला एवढं दाखवायचं की ही जी नारी शक्ती आहे, नवीन आता दुर्गा माता येणार आहे नऊ दिवस, या नऊ दिवसांमध्ये नवीन आपल्या बहिणींचे नऊ रूप सरकारला दाखवायचे की या बहिणी काय करू शकतात. चला तर लाडक्या बहिणींनो आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.